ध्येयावर नीट लक्ष ठेवता ते माणसं यशस्वी होतात. आणि जे जे शाळेला जाताना तिकडल्या पानटपरीकडे बघ, इकडल्या हॉटेलकडे बघ, त्याला कॉल कर, असे जे असतात का नाही ते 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 परीक्षेचा निकाल लागला त्या दिवशी not reachable असतात. असतात का नाही? हे का सांगालो धोका? कारण का आमची आम्ही रोडवर जात असते लिहिलेलं असतं पुढी वळण आहे वाहने सावकाश चालवा, कारण ते बोर्ड काय तुमची स्टेअरिंग वळवीत नसतात, पण इशारा द्यायचं काम करताय. नीट गेला तर ठीक आहे, नाही तर कडे लोटले. मी तुम्हाला इशारा देऊन सांगायचं काम करतोय, काय डेंजर आहे आणि डेंजर काळ असेल त्या वेळेला अधिक सावधानतेनं वाट वळणाची असेल तर अधिक सावधानतेनं राहावं लागतंय. म्हणून तरुण मित्रांनो, मैत्रिणींनो, लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून येणारा काळा गतिमान आहे आणि स्पर्धेचा आहे, कारण येणाऱ्या काळात आणखी प्रगती होणार आहे. मग त्यावेळेला आमच्या भारतीयाचं अस्तित्व काय राहणार आहे लक्षात घ्या. आम्ही घोषणा केलेली आहे दोन हजार वीस ला भारत काय बनेल? हा, अरे गेलं ना वीस निघून, कुठे गेलं वीस निघून? एक गोष्ट लक्षात घ्या, कौटिल्य म्हणतोय, कौटिल्य कौटिल्य म्हणतोय या ठिकाणी ज्या देशामध्ये अर्थव्यवस्थेची दरी निर्माण झालेली आहे तो देवस देश क्रांतिकारक होऊ शकत नाही, कौटिल्य म्हणतोय. आणि ही वस्तुस्थिती आम्ही तुम्हा तरुणाला लक्षात घेतली पाहिजे. क्रांती कोण करताय मित्र हो? क्रांती क्रांती तरुण करतात. आणि तरुण कुणाला म्हणायचं असतंय? ज्याचं मन प्रफुल्लित आणि सतेज असतंय ते. आणि म्हणून मुद्दाम सांगतोय, निगेटिव्ह विचार डोके दादा जांभळी देऊ नको पलीकडे, हा पोलीस स्टेशनवर दरोडा नको. मी संभाजीनगरला व्याख्यानाला गेलो काही दिवसापूर्वी आणि मी सहज विचारलं, विमानाचा शोध लागलाय, लोक विमानात फिरत आहेत, इथं जमलेल्या विद्यार्थ्यापैकी किती विद्यार्थ्यांनी विमानात प्रवास केलाय? एक विद्यार्थी म्हणला, आपण काय विमानात बसल्या नाही, दररोज हेलिकॉप्टरने विमानाला या कॉलेजला यायचं म्हणलं तरी माझी आर्थिक परिस्थिती मजबूत आहे, तरी पण मी अजून विमानात बसलो नाही. मी म्हणलं, का दादा विमानात बसलो नाही, बसला नाही? ते म्हणलं, महाराज आपण जर विमानात बसलो, हेलिकॉप्टर विमान उर वर उडालं आणि अचानक बंद पडलं तर? हा, आणि म्हणून मी विमानात अजून बसलो नाही. ज्यांनी ज्यांनी लक्षात घ्या, ज्यांनी ज्यांनी असे निगेटिव्ह विचार केले ते ते जाग्यावर थांबले. ज्यांनी आव्हान स्वीकारलं, कारण का ज्यांना मोठं व्हायचे, त्यांना आव्हान स्वीकारावे लागतात आणि आव्हान स्वीकारल्याशिवाय माणूस मोठा होत नाही. राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंनी आव्हान स्वीकारलं. कोणतं आव्हान स्वीकारलं? समाजात होणारे वाढते अन्याय आणि अत्याचार रोखून धरण्यासाठी एका महिलेनं कंबर कसली. तुम्ही महिला म्हणजे कमी नाही, कारण आम्ही वारंवार या देशातल्या व्यवस्थेने महिलांना दुय्यम स्थान ठरवायचं ठरवलंय. इथं आमच्या खेड्यातले माणसं नाहीत, पण खेड्यातला एखादा सामान्य माणूस असेल तर तो सहजच म्हणतो, बाईचं शहाणपण कुठं कुठं रे? हा हा शाबास. असं कसं दादा, आता किती दिवस चुली पुढी? हा असं तर म्हण ना गॅस पुढं म्हणून. आम्ही सहजच म्हणतो बाईचं शहाणपण हा चुलीपुडी. एका दिवशी धरू, एका दिवशी बाईने म्हणली माझं शहाणपण चुलीपुडी आजपासून बंद. संत तुकोबाने सांगितले, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. आपण आपण बुद्धिवादी झालं पाहिजे, याच्यावर लक्षात घेतलं पाहिजे की आम्ही विज्ञानाचे विज्ञानाचा शोध आमच्या जवळ आला पाहिजे, याच्यासाठी आम्ही आमची बुद्धिपणाला लावली पाहिजे. तो न्यूटन तो न्यूटन एखाद्या झाडाखाली बसलेला आहे, वर फळ फुटलेलं आहे, ते खाली आलं. न्यूटनच्या लक्षात आलं ते खालीच का आलं? शोध सुरू झाला, खालीच का आलं? आता आपल्या देशातली परिस्थिती काय? एखाद्या पंडिताला विचारलं झाडाचं फळ तुटलंय खाली का आलं? पंडितजीनं सांगलं ते आताच खाली येते असं नाही, पिढ्यान पिढ्या खालीच येते, त्याच्यात काही नवल आहे. हा? आता कसं बदल घडेल हो? अरे पिढ्यान पिढ्या खाली येते, पण एखाद्यालाच लक्षात येते की खाली काय येत आहे, आणि तो त्या ठिकाणी सायंटिस्ट होतो. आणि म्हणून समाधी समाधी नावाची अवस्था जी आमच्या देशात सांगितली जाते ना, समाधी म्हणजे तुम्ही एखादं काम करत असते वेळी तुम्हाला कशाचंही देहभान नसणे, तुम्ही त्या शोधात गडून जाणे, याचंच नाव आहे समाधी. आणि असे अनेक महापुरुष जन्माला आले की ज्यांनी इथं नवा शोध लावला, नवा तर्क निर्माण केला. विवेकानंदांनी वयाचे एकोणचाळीस वर्ष जे इथं घातले, त्यांनी हा समाज निहाळला, समाज पाहिला, परदेशात गेले आणि त्यांच्या देशात लक्षात आलं, जपानहून लिहिलेलं त्यांचं पत्र आहे, कुणाला मिळत असेल तर वाचा. तो म्हणतोय माझा देश या ठिकाणी प्रागतिक व्हायचा असेल, माझा देश वैज्ञानिक जर व्हायचा असेल तर माझ्या देशामधली उच्च नीचता पहिल्यांदा नष्ट केली पाहिजे आणि शंभर टक्के लोकांना त्या ठिकाणी शिक्षणाची दारं खुले केले पाहिजे. हा विवेकानंदाचा राष्ट्रवाद आहे.
आणि ह्या विवेकानंदाचा राष्ट्रवाद सामान्य समाजापर्यंत जायला पाहिजे. पण विवेकानंदाला गुरफटून टाकण्याचं काम केलेलं आहे. विवेकानंदानी विवेकानंदानी धर्मवाद शिकवत असतेवेळी कुठल्याही धर्माचा द्वेष करायला शिकवलेलं नाही. आणि भारतीय संस्कृती हीच चालते. पण आज आपल्या देशामध्ये लक्षात घ्या, धर्माच्या नावावरती देशाचे तुकडे व्हायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. माणसं एकमेकाच्या समोर येत आहे. अशानं देश मजबूत होत नाही, खिळखिळा होतोय होतोय. आणि म्हणून विवेकानंदाच्या विचाराची गरज आहे. आज आमच्याकडं आज आमच्याकडे एक ती परिस्थिती जर बघितली तर अशी आहे की आम्ही बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, मला वीस सुपर क्लास वन अधिकारी द्या, या देशाचं भवितव्य बदलून दाखवेल. का म्हणाले होते? एक सुपर क्लास वन अधिकारी झाला तर तो समाज घडवतो. उदाहरण झालं, आपल्या पुढे आज मॉडेल कोणते आहे? महाराष्ट्रातल्या संपूर्ण त्या ठिकाणी सुपर क्लास वन अधिकाऱ्यापुढं एक मॉडेल असायला पाहिजे, ते म्हणजे तुमच्या बीडचा भूमिपुत्र तुकाराम मुंढे असायला पाहिजे का नाही? असा एखादा अधिकारी होतो, याला मॉडेल म्हणतात. आणि ते मॉडेल जर निर्माण करायचं असेल तर त्याच्यासाठी तर्कबुद्धी लागते, त्याच्यासाठी मेहनत लागते, त्याच्यासाठी त्या ठिकाणी चिकाटी लागते. आणि जी जी माणसं मोठी झाली ती चिकाटीपेक्षा मोठी झाली नाही, तर्क असल्याशिवाय मोठी झाली नाही, मेहनतीशिवाय मोठी झाली नाही. आणि म्हणून आपण आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, मेहनतीशिवाय आणि चिकाटीच्या फळाशिवाय आमच्या हातात काहीच येत नाही. हे तुम्हा मुला मुलीने सगळ्यांनी लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण काळ बदलतो आहे, संदर्भ बदलत आहे. जुन्या जुन्या चालीरीती, जुन्या परंपरा त्या ठिकाणी टाकाऊ झालेल्या टाकाव्या लागतात. कारण आज काळ बदललाय. आजची लढाई कोणती आहे? आजची आजच्या लढाईतले शस्त्र कोणते? कोणते आहेत नाही? ती मुलगी तिला विचारली, कोणते आहेत नाही? शिवाजी महाराज कशावर बसत होते? सोपं आहे. ती म्हणले, महाराज तुम्हाला एवढं येत नाही तर कशाला सांगायला होते म्हणले. आता आत्ता जर शिवाजी महाराज असले तर कशावर बसले असते? गाडीवर. म्हणजे तुमची झेप गाडीपर्यंतच आहे का? हा, शिवाजी महाराज त्यावेळेला घोड्यावर का बसले? घोड्या एवढं पळणारं सुसज्ज वाहन दुसरं त्या काळात नव्हतं, म्हणून शिवाजी महाराज घोड्यावर बसले. आज जर शिवाजी महाराज आले तर कशावर बसले असते? कोणत्या विमानात? आपण फ्रान्सकडून आणलंय बघा, फ्रान्सकडून विकत आणलंय, येते का? नाही येत. ते लय गौगवा झाला ना त्या विमानाचा. येत नाही.
वाचतच नाही तर काय.
मिराज वगैरे जेट, अमेरिका रशियाचं जेट, असे जे विमान आहेत या विमानात बसले असते. कारण का ती आजचं सुसज्ज वाहन आहे. शिवाजी महाराजांनी आज कोणतं शस्त्र वापरलं असतं?
हा झालं म्हणजे आपल्याला बंदूकच कळते. अरे मिसाईल आहे ना, आहे का नाही? हा म्हणजे बघा लक्षात घेतलं पाहिजे. एक एक छप्पन जर असेल, एक एक छप्पन एकाकडे, एक एक छप्पन कुठपर्यंत चालते? एक अठ्ठावन्न निघेपर्यंत एक एक छप्पन चालते. एक अठ्ठावन्न निघाली, एक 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 छप्पन संपली. कारण जुना शोध कधी संपतो, त्याच्यापेक्षा प्रगत शोध निघाला की नवा शोध प्रगत होतो आणि जुना शोध संपतो. छत्रपती शिवाजी महाराज आज असते तर त्यांनी किल्ल्याची डागडुजी करण्यापेक्षा खेड्या गावात, कष्टकऱ्याच्या गावात, तुमच्यासारख्या Majalgaon च्या सारख्या गावात अतिउच्च वैज्ञानिक संशोधनाचे केंद्र उभा केली असती आणि संशोधनाचं जगातलं सर्व तंत्रज्ञान आपल्या शहरात आणायचं काम केलं असतं, आपल्या देशात आणायचं काम केलं असतं. आणि ते काम आज आपण करणे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाचे, विवेकानंदाचे वारस होणे, केवळ जयघोष करणे नव्हे. आज आज आम्ही जयंत्याला जायचं सोडलंय, कारण का शिवाजी महाराजाच्या जयंतीला, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला आणि अनेकाच्या जयंतीला जायासारखी परिस्थिती आज राहिली नाही. तरुणांनो लक्षात घ्या, आज जयंत्या कशा निघतायत? हा डीजे, हार्ट अटॅकनं लोक मरतायत आणि आम्ही आम्ही डीजे लावून नाचत आहोत. जी लोक जी लोक डीजेच्या तालावर नाचतात ना, त्याचं आयुष्य कलेक्टर होण्याचं नसतंय. काही वर्षांना जो डीजेचा म्होरक्या असतो का नाही नाचणारा, तो नक्कीच मला गुन्हेगारी जगताचा बादशाह दिसेल. हे चित्र आहे. आणि म्हणून आम्ही पुस्तकं वाचून जन्मोत्सव जोपर्यंत साजरा करत नाही, आम्ही जोपर्यंत एखादा खेळ साजरा करून जयंत्या साजरा करत नाही. तुम्हाला माहित आहे का कुस्तीचं कांस्य पदक कुणी आणलं? हा वा, त्याच्यासाठी टाळ्या वाजवाय क्या बात. अरे खाशाबा जाधव नावाच्या माणसानं ऑलिम्पिक मध्ये पहिलं कुस्तीचं पदक भारताला त्या ठिकाणी कांस्य पदक म्हणून दिलं. बलदंड शरीराची माणसं. आज काय परिस्थिती आहे तुमच्या सगळ्याकडे बघलं तर बलदंड, हा म्हणजे पहिल्याच्या माणसाचा एक दंड म्हणजे आमचं अख्खं शरीर हाय का नाही? कारण का अर्धे पोरं बघा लक्षात घ्या, अर्धे पोरं आज व्यसनी झाले, झाले का नाही? हा शाबास, कबुली देणं चांगली गोष्ट आहे. म्हणजे आमच्या सगळ्याचे दात आज रंगी बेरंगी झाली, विविधता आली, आली ना? शाबास. आम्ही नेहमी म्हणतो ना, देश विविधतेने नटलेला असतो. अरे काय चालवलंय काय आम्ही तुम्ही? तुकडोजी महाराज म्हणाले, कधी येशील मनमोहना पाहण्या भारत आपला पुन्हा. हा तुझाच भारत आहे का? जो भारत जो भारत एकाकाळी मर्दानगी गाजवणारा भारत होता, तोच भारत आज अशा प्रकारच्या कमकुवत लोकांचा का झालेला आहे? याच्या सगळ्याच्या पाठीमागची कारण जर बघली तर आजची युवकाची पिढी या ठिकाणी अत्यंत व्यसनाधीन झालेली आहे, ध्येयापासून दूर गेलेली आहे. आणि लक्षात घ्या, जी माणसं एकलकोंडी असतात ती मरणाला जवळ करतात.
जी माणसं समाजात राहतात, जी माणसं संवादाचं कौशल्य साधत असतात, अशी माणसं मृत्यूवर विजय मिळवत असतात. आणि म्हणून तुम्हाला जे मी भगतसिंग सांगत होतो का नाही, तेवीस वर्षाचा भगतसिंग फाशीवर जात असतेवेळी आपल्या आईला पत्र लिहितो, आई चुकूनही डोळ्यात पाणी आणू नको, आणि तू जर क्षमा याचना केलीस आणि तुझ्या डोळ्यात जर पाणी दिसलं तर जग म्हणेल की भगतसिंगाची आई ही त्या ठिकाणी भेदरत होती असं म्हणी. आणि म्हणून त्या ठिकाणी भगतसिंग मरणाला सामोरे गेले, पण डोळ्यात पाणी आणलं नाही, फास त्यांनी अंगावर घेतला. मी नास्तिक का आहे हे भगतसिंगाचं पुस्तक तुम्ही तरुणांनी जरूर वाचलं पाहिजे. भगतसिंग देशावर काय लिहितोय, विवेकानंद देशावर काय लिहितोय, यांचं सूक्ष्म चिंतन काय आहे हे आम्ही वाचायला शिकलं पाहिजे. केवळ केवळ शाळेमध्ये येणं म्हणजे याचा अर्थ परीक्षार्थी म्हणून नाही, ज्ञानार्थी म्हणून आलं पाहिजे. आणि आम्ही केलेल्या ज्ञानाचं मूल्यमापन म्हणून परीक्षा घेतल्या जातात. लक्षात घ्या, तुमच्या इकडे चांगली गोष्ट आहे मित्र, परीक्षा फार पारदर्शक पद्धतीने पार पडतात, पडतात की नाही? शाबास. आमच्या इकडे लय विचित्र अवस्था आहे. कंधार तालुका आमचा पुरा बदनाम झाला साहेब. परीक्षा पोराची की बापाची हेच प्रश्न पडतंय आमच्या तिकडं. हा, म्हणजे पोरग परीक्षाला बसते आणि बाप येतंय. एक पोरग मया देखा तो घडलेली गोष्ट आहे. पोरग एक बापाला म्हणाले, सगळ्याच्या बाप आले तू काय केलास म्हणजे, हा एकदा सुद्धा आला नाहीस मला चिठ्ठी द्यायला. आणि त्यानं चिठ्ठी फेकली. पहिलेचे लोक म्हणतात मी नकलला प्रोत्साहन देणार नाही. ऐकलं का? नक्कलला प्रोत्साहन देणार नाही. जे नक्कल करतात त्याची आयुष्याची नक्कल होत असते. आणि जे पोरग नक्कल करताय ते I S होत नाही, ते एम पी एस सी करत नाही, ते सगळीकडे नापास होते आणि बापाचं वावर विकतंय आणि ऑटो घेतंय. हे नक्कल करणारं पोरग, नक्कल करायला सुद्धा अक्कल लागतंय. त्याच्या बापाच्या पोरावर हातामध्ये लिहायलाच काय नव्हतं, त्यानं बैलाची चिठ्ठी काढली, बैलाच्या चिठ्ठी मागं लिहिलं आणि शाळेत फेकलं. त्या पोराला वाटलं इकून हातानं लिहिलेलं आहे आणि इकून छापी लिहिलेलं आहे, छापलेलंच खरं आहे म्हणून त्यानं प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिकेवर लिहिलं, रंग एक रंग काळा, शिंग उभे निघते, हा अशा पद्धतीचं लिहिलं. आपल्याला लक्षात घ्या, आपल्याला मी मी माझी मुलं एकदा सुद्धा शाळेत गेलो नाही, कधी मास्तराला गुरुजीला सांगलं नाही की याला विशेष शिकवा म्हणून, अजिबात नाही. गुरुजी शिकवतही नाहीत तसं. आणि मी एक शेतकरी आहे, मुद्दाम सांगतो तुम्हाला, शेतकरी आहे, मला नाही शिकता आलं. मी ठरवलं शेताचा शेवटचा तास गेलं तरी हरकत नाही, पण तोपर्यंत मुलाला शिकवायचं. आणि मी तिन्ही मुलं शिकवली. मी कदाचित माझ्या तालुक्यातला पहिला शेतकरी असेल की ज्यांनी ऐंशी लाख रुपये शेतीतून मुलाच्या शिक्षणावरती खर्च केले. बारा वर्ष मुलांना त्या ठिकाणी पुण्यात ठेवलं, पुण्यात. आणि स्वाभिमानाने सन्मानाची बाजू सांगतोय, माझा मुलगा त्या ठिकाणी एस टी आयच्या परीक्षेमध्ये ई डब्ल्यू एस मध्ये राज्यात प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झाला. एका शेतकऱ्याचा मुलगा. जाईल मी नक्की तिथं, कारण का आपण ठरवलं होतं, मला नाही शिक्षणाला शिक्षण जमलं, पण माझ्या गाडगे बाबा तेच म्हणत होते, गाडगे बाबा सारखा संत शोधून सापडणार नाही. गाडगे बाबा नेहमी म्हणायचे, अडाण्याला शिक्षण द्यायचं काम करा, तहानेल्याला पाणी द्यायचं काम करा, आणि भूक लागलं त्याला जेवण द्यायचं काम करा. हा जगातला सर्वात मोठा धर्म आहे. हे गाडगे महाराजांनी आम्हाला शिकवलं होतं आणि हीच वस्तुस्थिती आजही आहे मित्र. आमची शिक्षणाची जी परिस्थिती आहे ती तुम्ही अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून सुद्धा शिकायला शिकलं पाहिजे. आजची परिस्थिती आणि ती परिस्थिती खूप फरक आहे. आपल्या देशात जे जे मोठे लोक झाले त्यांना साधे पुस्तकं मिळाले नाही, कुणी कंदिलाच्या खाली अभ्यास केलं, कुणी लाईटच्या खांबाला अभ्यास केलं, पण अशी माणसं त्या ठिकाणी मोठी झाली, कारण का ध्येय त्यांच्या समोर होतं. आता गुरुजी काय सांगा, परिस्थिती एवढी बदलली, पोराला सांगा तर सांगायसारखी परिस्थिती नाही, बापाला सांगा त्यालाही सांगायसारखी परिस्थिती नाही. कारण का एक पोरग तुम्हाला माहित असावं, एक पोरग आमची भाषाच अशी आहे बरं, हा पोरग कळतंय ना? हा शाबास, कळतंय. आंब्याच्या झाडावर आंबे तोडू झालता थैली, तिकडून ते शेताचा मालक आला सर, त्याने त्याला खाली उतरिलं. अरे म्हणले लोकांचे आंबे चोरून तोडायला तुला लाज वाटते का म्हणले, उतर खाली. खाली उतरलं, कान पकडलं, चल म्हणले तुझ्या बापाकडे नेतो. त्या पोरानं म्हणलं, तुम्हाला माझ्या बापाकडे न्यायचं का? हो तुझ्या बापाकडे नेतो म्हणले, तू असा वागतो तुझ्या बापाला सांगतो. म्हणून गावाकडे ओढू लागलं ते खेळ त्या मळ्याकडून. त्या पोरानं म्हणलं, अहो काका तुम्हाला बापाकडे न्यायचं असेल तर मला गावाकडे कशाला ओढायला म्हणले, मग कुठं नेऊ? ते पलीकडलं तुमचं मोठं झाड आहे की नाही म्हणले, त्या झाडावर माझा बाप पोत्यात आंबे तोडायला म्हणले. अहो म्हणजे बघा ना हो तुम्ही, आता कुणाला सांगा, मुलाची चूक बापाकडे हो, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्याच्यामुळे मुलाला दोष देण्यापेक्षा पहिला दोष बापाला दिला पाहिजे. कारण का पुढची पिढी ही मागच्या पिढीच्या खांद्यावर बसून येत असते आणि मागच्या पिढीचा खांदा जर मजबूत नसेल तर पुढची पिढी ढासळल्या जाते. आणि म्हणून आमच्या इथं होणाऱ्या मुलाच्या अधपतनाला आम्ही आम्ही जबाबदार आहोत. बाप म्हणून आम्ही आमचं काय कर्तव्य निभावलेलं आहे. बरेच बऱ्याचदा आपण रामायण ऐकतो आणि रामायण ऐकते वेळी सांगतो मुलगा कसा असला पाहिजे हो? कसा असला पाहिजे दादा? रामासारखा. कारण बापानं सांगल्याबरोबर वनवासाला की कोकणात, बापानं सांगल्याबरोबर वनवासाला जाणारा मुलगा असला पाहिजे, वनवासाला जाणारा मुलगा असला पाहिजे. पण आपण एक गोष्ट लक्षात घ्या दादा, रामासारखा मुलगा जन्माला यायला पहिल्यांदा दशरथासारखा बाप जन्माला यावा लागतो, यावा लागतो की नाही? कारण नुसता शब्द दिल्याबरोबर आपलं पोरग वनवासाला गेलं एवढं कळाल्याबरोबर स्वतःचा जीव देणारा बाप जन्माला यावा लागतो, तेव्हा मुलं जन्माला येतात. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले याचा अर्थ राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ सारख्या आई जन्माला आल्या आणि स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले सारखा आदर्श पिता जन्माला आला आणि म्हणून आदर्श पुत्र जन्माला आलेला आहे. आम्ही आमच्या पोरांना शिकवण्यापेक्षा आमचं काय होतं, एक बाप आपल्या बायकोला शिवा देऊ लागला, बघ म्हणला तुला लाज वाटते काय, इथं ट्युशन लावून गेलो, इथं ट्युशन लावून गेलो, इतिहासात शून्य, भूगोलात शून्य, इंग्रजीत शून्य, सगळीकडं शून्यच शून्य. या पोरानं माझं घर बुडीलं म्हणून बायकोला शिवा देत होता. बायकोनं म्हणली अहो नाव वाचा ना त्या उत्तरपत्रिका त्या आपल्या मार्क मेमोचं, कारण ते मार्क मेमो त्याचाच होता. अरे अशीच परिस्थिती कुठंतरी दिसत आहे. आम्ही पुढच्या पिढीला दोष देण्याचं काम करतोय दादा, पाठीमागच्या पिढीचं काय, पाठीमागची पिढी पुढच्या पिढीला जन्म घालते. आणि म्हणून तुम्ही सगळ्या तरुणांनो मला अपेक्षा हीच आहे, कारण तुकडोजी महाराज म्हणाले होते या कोवळ्या बालका माझी लपले रवींद्र शिवाजी. तुमच्यामध्ये उद्याचा भारत, उद्याचा भारत, ठीक आहे, उद्याचा भारत बरोबर आहे, कारण ज्या देशामधला तरुण विकसित असतो, ज्या देशामधला तरुण बुद्धिवान असतो, आज लक्षात घ्या जगामधले सगळ्यात जास्त शास्त्रज्ञ जन्माला कुठं आले? जर्मनी आणि आपला तो नवीन युद्धजन्य देश आहे बघा छोटासा इस्रायल. इस्रायल इस्रायल मध्ये लय शास्त्रज्ञ जन्माला आले चिकाटी. इस्रायल किती मोठा आहे माहित आहे तुम्हाला? आहे का? हा,
महाराष्ट्रापेक्षा छोटं आहे, महाराष्ट्रापेक्षा छोटं आहे.
कोटीच्या मध्ये लोकसंख्या वाटते मला, एखादी कोटी असेल लोकसंख्या, जास्तीची नाही आहे. पण जगातलं सगळं तंत्रज्ञान इस्रायलकडे आहे आणि इस्रायली लोकांनी, ज्यू लोकांनी जगातला पैसा सगळा वापरलाय. आणि जगात सगळ्यात जास्त लोकसंख्या कोणाकडे? हा, शाबास डोकी. हा, सगळ्यात जास्त लोकसंख्या आमच्याकडे आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणाले होते डोकी मोजण्याचं तंत्रज्ञान नाही, डोक्यात काय आहे हे मोजायला शिकलं पाहिजे. आणि आम्ही डोकी मोजून लोकशाही होत असते, डोक्यात काय आहे हे हे मोजायचं असेल तर बुद्धिवाद निर्माण होतो. आणि म्हणून आम्हाला भारत निर्माण करायचा, भारत निर्माण करायचा म्हणजे केवळ बोलून होत नाही, त्याच्यासाठी चिकाटी, मेहनत, परिश्रम आणि जिद्द लागते. सांगा एका तरुणाने, दादा तुला काय व्हायचं? तुला आहे ना, का तुलाच का? हा, बँकिंग क्षेत्र. कोणता अभ्यास करावा लागेल? हा हा, लाजायचं नाही, हिमतीने बोलायचं. मी एका पोराला विचारलं तुला काय व्हायचंय, ते म्हणला बारावी झाल्यावर ठरवू.
आधी आपल्याला गाव ठरवावं लागते की एसटीत बसल्यावर गाव जायचा प्रवास ठरवावा लागतो. हा, तुला कुठं जायचं आहे म्हणाले, एकानं सांगलं पहिली एसटी येईल तिकडे जायचं आहे मला. ध्येय ठरलेलं नाही. पहिल्यांदा ध्येय ठरवलं पाहिजे, मला कुठं जायचंय हे पहिल्यांदा ठरवलं पाहिजे. एसटीत माणूस बस बसतो, प्रवास निश्चित करतो. शाळेत येत असते वेळी आम्ही ध्येय निश्चित केलं पाहिजे, मला काय व्हायचंय, काय व्हायचंय तुम्हाला? कलेक्टर व्हायचे, व्हायचंय ना?